विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला. विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला. त्रिशरण गयाला जाऊ त्रिशरण गयाला, त्रिशरण गयाला जाऊ त्रिशरण गयाला. विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला. मिटते मनाची भ्रांती आणि मिळते तेथे शांती, सळसळते समतेची मना मनात क्रांती. नको वेड्या कधीच रे, कधीच मग मागे राहायला. विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला. त्रिशरण गयाला जाऊ त्रिशरण गयाला. बुद्धाचे तत्वज्ञान सांगते तर्क ते विज्ञान, सत्याच्या मार्गाने रे करते साऱ्या सज्ञान. बुद्धाचे तत्वज्ञान सांगते तर्क ते विज्ञान, सत्याच्या मार्गाने रे करते साऱ्या सज्ञान. तर्कनिष्ठ होऊनिया विवेक तो आपला जपयाला, आपला जपयाला तो आपला जपयाला. विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला. त्रिशरण गयाला जाऊ त्रिशरण गयाला. क्रोध तृष्णते मनाची, वैरी जीवनाची, टाळाय सांगते बुद्ध भावना अहंपणाची. क्रोध तृष्णते मनाची, वैरी जीवनाची, टाळाय सांगते बुद्ध भावना अहंपणाची. मानवतेच लीन तिथे मिळते सार सार शिकायला. विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला. बंधुभावाची नाती विहारात जोडली जाती, बंधुभावाची ती नाती विहारात जोडली जाती.
जातात थेर नित्य होई मानव एक जाती. हो तयार सदा तू बालाजी, द्वेष मनातील फेकायला. हो तयार सदा तू बालाजी, द्वेष मनातील फेकायला. विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला. त्रिशरण गयाला जाऊ, त्रिशरण गयाला, त्रिशरण गयाला जाऊ, त्रिशरण गयाला. विहारात जाऊ चला, पंचशील त्रिशरण गयाला, पंचशील त्रिशरण गयाला.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.